श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. मिठाचे हे उपाय पहिल्या दिवसापासूनच अनुभव द्यायला सुरुवात करतील. जर तुमच्या हातात पाण्यासारखे पैसे उपलब्ध व्हावे असे वाटत असेल तर मिठाचे हे उपाय ताबडतोब करा. मुलं अभ्यासात हुशार होतील आणि शिस्तप्रियेने वागू लागतील. नवरा बायकोमधील वाद मिटतील, तुटलेली नाती सुधारतील आणि कितीही मोठे दोष निघून जातील. घरात पैशांचा प्रवाह कायम राहील. मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहीत आहे, पण इथे आम्ही तुम्हाला अन्नपदार्थांमध्ये मिठाचे वापर सांगणार नाही, पण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहोत की जर तुम्ही इथे श्रद्धा भक्तीने अवलंबले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमीच शांती राहील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घरातील रोग, आजार, गरिबी, दुःख, सर्व संकटे घाबरून पळून जातील. वर्षभर घरात पैसा येत राहील आणि तुमची अडकलेली पूर्ण कामे होऊ लागतील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. मिठाचे 30 प्रभावी वास्तू उपाय सुख समृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी आहे. वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्त्व आहे. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो. आयुर्वेद, तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मिठाच्या उपायांचा विस्तृत उल्लेख आहे. योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला समुद्री मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. तर असे मीठ समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव, लक्ष्मी नांदते, घरात शांतता राहते आणि सौख्य, संपन्नता वाढते. मिठाचे असे 30 प्रभावी उपाय पाहूया जे तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देऊ शकतात. नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे उपाय.
नंबर 1, काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यात समुद्री मीठ ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरण सकारात्मक राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहिली तर समृद्धी आपोआपच वाढते. नंबर 2, टॉयलेटमध्ये काचेच्या वाटीमध्ये समुद्री मीठ ठेवा. घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानले जाते. या काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवल्याने ही ऊर्जा कमी होते. नंबर 3, मिठाच्या पाण्याने पोछा मारणे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने पोछा मारावा. त्यामुळे घरात शांतता आणि प्रसन्नता राहते. नंबर 4, अंघोळीसाठी मिठाचे पाणी वापरणे. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानाच्या पाण्यात समुद्री मीठ टाकावे. यामुळे मानसिक ताण कमी होतो. नंबर 5, हळद आणि मीठ मिसळून पोछा मारणे. हळद आणि मीठ एकत्र मिसळून पोछा मारल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णतः नष्ट होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. धनप्राप्तीसाठी मिठाचे उपाय. नंबर 6, तिजोरीत चांदीच्या नाण्यासोबत मीठ ठेवा आणि चांदीचे नाणे एकत्र बांधून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ होतो. नंबर 7, पॉकेटात मिठाचा छोटा खडा ठेवा. पाकिटात मिठाचा छोटा तुकडा ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च कमी होतो. नंबर 8, मिठाच्या बरणीवर लाल कापड बांधून ठेवा. लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवल्यास धनसंपत्ती वाढते. नंबर 9, सुपारी आणि मीठ धनस्थानात ठेवा. धनस्थानात मिठासोबत सुपारी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य येते. नंबर 10, काळ्या कपड्यात मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात काळ्या कपड्यात मीठ बांधून ठेवल्यास नफा वाढतो. सुखशांतीसाठी मिठाचे उपाय. नंबर 11, मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही. नंबर 12, घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणे. घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी करावी. नंबर 13, वास्तुदोष असलेल्या खोलीत मीठ ठेवा. वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी ठेवल्यास दोष नष्ट होतो. नंबर 14. नजर दोषासाठी मिठाचा उपाय. हातभर मीठ घेऊन व्यक्तीच्या भोवती 3 वेळा फिरवून वाहत्या पाण्यात टाकावे किंवा बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये टाकून पाणी सोडावे. नंबर 15. मिठासोबत लिंबू ठेवणे. दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट नजर लागत नाही. नंबर 16. आरोग्यासाठी मिठाचे उपाय. सर्दी पडसं झाल्यास मिठाच्या पाण्याची वाफ घ्या. गरम पाण्यात मीठ टाकून वाफ घेतल्यास सर्दी लवकर बरी होते. नंबर 17. शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा कमी होतो. नंबर 18. घरातील ताणतणाव, भांडण दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा. ज्या खोलीत सतत भांडण होते तिथे मिठाची वाटी ठेवल्यास तणाव कमी होतो. नंबर 19. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा. विद्यार्थ्यांची अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवल्यानंतर छोट्या वाट्यामध्ये ठेवल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते. नंबर 20. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठी नसून वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रानुसार जीवनातील अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी केला जातो. नंबर 21. धनवृद्धीसाठी मिठाचे उपाय. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवा. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकून राहते आणि अनावश्यक खर्च कमी होतो. सोन्या चांदीच्या दागिन्यासोबत मीठ ठेवा. ज्या ठिकाणी दागिने ठेवले आहेत तिथे छोट्या वाटीत मीठ ठेवल्यास संपत्तीवर दृष्टी लागत नाही. नंबर 22. मीठ आणि 5 रुपयांचा कॉईन एका लाल कपड्यात गुंडाळून ठेवा. हे पाकिटात किंवा तिजोरीत ठेवल्यास पैशाची आवक वाढते. नंबर 23. व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पॅकेट दुकानात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात लाल कपड्यात मीठ ठेवल्यास ग्राहक आकर्षित होतात. नंबर 24. मीठ आणि गूळ एकत्रित ठेवा. मीठ आणि गूळ तिजोरीत एकत्र ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी देखील मिठाचे उपाय केले जातात. नंबर 25. बेडच्या खाली मिठाची वाटी ठेवा. यामुळे रात्री शांत झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो. नंबर 26. मिठाची वाटी जेवणाच्या खोलीत ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढतो. नंबर 27. पती पत्नीमधील वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय. शयनगृहाच्या एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवन आनंदी होते. नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलावर मिठाची छोटी वाटी ठेवावी. नंबर 28, मित्र आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाचा वापर. घरात मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वादविवाद कमी होतात. सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय खूप उपयोगी होतो. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. लाल कपड्यात मीठ बांधून त्याचे गाठोडे तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. नंबर 29, स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे दारिद्र्य येते असे देखील म्हटले जाते. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये, तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये. नंबर 30, रोज झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे. शरीरावर जमा झालेली नकारात्मक एनर्जी दूर होते. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाची वाटी ठेवावी, यामुळे त्यांची एकाग्रता आणि चांगले गुण मिळतात. मिठासोबत कापूर, लवंग जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होते. आता आपण यापुढे मिठाचे सर्वात चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत. ते केल्याने खरंच आपलं दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतं. नक्कीच आपल्याही नशिबाचे फासे बदलू शकतात. नंबर 1, मीठ कोणत्याही प्लास्टिकच्या बरणीत ठेवू नये. फक्त काचेच्या बरणीत मीठ ठेवल्याने कोणताही वाईट परिणाम होत नाही. नंबर 2, जर तुम्हाला कोणी व्यक्ती आवडत नसेल तर त्याच्या घरचे मीठही खाऊ नका. पापी माणसांच्या घरी कधीही मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचेही आयुष्य त्यांच्यासारखे होऊ लागेल. जबरदस्तीने किंवा दबावाखाली येऊन कोणाच्याही घरचे मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचे नुकसान होऊ शकते. नंबर 3, मीठ कमी पडणे चांगले मानले जात नाही. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र दोघेही कमकुवत होतात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर 4, पैशांचा प्रवाह राखण्याचे मार्ग. घरात पैशांचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी एका काचेच्या ग्लासामध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकून तो ग्लास घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवावा. त्या ग्लासाला लाल पेपर चिकटवा. नंबर 5, बाथरूम आणि शौचालयातून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी मीठ हे रसायन आहे जे सर्व प्रकारची नकारात्मकता काढून टाकते.
नंबर 6, जर काही कारणास्तव शौचालय ईशान्य दिशेला असेल तर त्याच्या दारावर गर्जना करणाऱ्या सिंहाचा फोटो चिकटवा. नंबर 7, संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी स्वयंपाकघरातील मिठात 4 ते 5 लवंगा टाका आणि 2 वेलची टाका. यामुळे घरात पैसा येऊ लागेल आणि घरात समृद्धी राहील. एकीकडे या मीठ आणि लवंगांचा सुगंध कायम राहील आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. नंबर 8, वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डोक्यावरून 3 वेळा फिरवा आणि ते सिंकमध्ये टाकून द्या. हे सतत 3 दिवस करा. नंबर 9, जर तुम्हाला अस्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमचे दोन्ही हात संपूर्ण मिठाने भरा आणि काही वेळ शांत बसा. नंतर ते थंड पाण्याने धुवून टाका. यामुळे तुमच्यातील नकारात्मक शक्ती दूर होईल. नंबर 10, घरातील आजार टाळण्यासाठी सामान्य मिठाचा वापर कमी करा. त्याऐवजी सेंधव मीठ किंवा काळे मीठ वापरा. नंबर 11, जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्याच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा. एका आठवड्यानंतर मीठ बदलून पुन्हा नव्याने मीठ ठेवा. हळूहळू त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागेल. नंबर 12, वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्या मुलाला नजरेने ग्रासले असेल तर त्या मुलावरून 7 वेळा हे मीठ उतरून पाण्यात टाका. यामुळे वाईट नजर दूर होईल. जर पती पत्नीमध्ये कोणत्याही गोष्टीवरून वाद किंवा ग्रहसंघर्ष असेल किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यात सेंधव मीठ किंवा सेंधव मिठाचा एक तुकडा ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. एक महिन्यानंतर मिठाचा हा तुकडा बदलून टाका आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा. मनाची अस्वस्थता दूर होईल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.